तळेगाव ढमढेरे मधील स्वातंत्र्यपूर्व ब्रिटिश काळातील सन 1913 साली स्थापन झालेल्या तळेगाव ढमढेरे विविध कार्यकारी सोसायटीचं नाव बदलण्याबाबत मासिक सभेमध्ये बिनविरोध ठराव मंजूर करून संस्थेचे चेअरमन ज्ञानेश्वर भुजबळ, सचिव कैलास लोहार आणि संचालक मंडळ यांनी नोटीस काढून खास एकाच विषयासाठी विशेष सर्वसाधारण सभा आयोजित केली आहे. मंगळवार दिनांक 28 जानेवारी 2025 ला सकाळी 11 वाजता संस्थेच्या कार्यालयात विशेष सर्वसाधारण सभा पार पडणार आहे. तळेगाव ढमढेरे विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था 115 वर्षाच्या इतिहासाची साक्षीदार असून दत्तो अण्णा तात्याबा ढमढेरे सेवा सहकारी सोसायटी असा नावात होणारा बदल भविष्यातील अडचणीत वाढवणार असल्याचं अनेक जाणकार सभासदांकडून व्यक्त केलं जात आहे. फक्त नावासाठी चाललेल्या मनमानी कारभाराविरोधात आवाज उठवण्यासाठी नामांतरणाचा घातलेला घाट उधळून लावण्यासाठी संस्थेच्या सर्व सभासदांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून चुकीच्या निर्णयाचं समर्थन करू नये, असं महाराष्ट्र न्यूज लाईव्हशी बोलताना काही जाणकार पदाधिकारी, सभासद यांच्याकडून केलंय. त्यामुळे एकीकडे चेअरमन, सचिव, संचालक मंडळ आणि दुसरीकडे संस्थेचे सभासद, संस्थेचे माजी पदाधिकारी यांच्यामध्ये शाब्दिक चकमक, रस्सीखेच होण्याची शक्यता असल्याने सभेला विशेष महत्व प्राप्त झालंय. मात्र सभासदांचा कौलच महत्वाचा असल्याने निर्णय काय होतो हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे.